नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
जामखेड तालुक्यातील धोत्री शिवारामध्ये कालिका पोतदार इंग्लिश शाळा या ठिकाणी शाळेच्या परिसरात खदानी गॅस गोडाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांना जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी शाळेवर व गॅस गोडाऊन संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी मानव विकास परिषदेचे अध्यक्ष अफसर शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उपोषण केले.
हा नमस्कार, माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषदाचा मी संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या सहा महिन्यापासून मी एका शाळेसंदर्भात शासन दरबारी मी पाठपुरावा करत आहे, परंतु ज्याची जबाबदारी खरी आहे कारवाई करण्याची ते टाळाटाळ करतात. तालुका गट शिक्षण अधिकारी म्हणतो की माझी जबाबदारी नाही, जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणतो की आम्ही त्याला परमिशन दिलं नाही. नेमकं चाललंय तरी काय? आणि एकीकडे जर बघायला गेलं तर फक्त गोरगरिबासाठीच कायदा आहे का? ज्यांनी चुका केल्या, ज्यांनी चुकीचं काम केलं ह्यांना शासन झालं पाहिजे का नाही? जर मी एखाद्या रोडवर जर एखाद्याला दगड फेकून मारलं तर माझे पोलीस केस होते, आणि जर एवढे मोठे चुका करून जर त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर ही शोकांतिका आहे. एक इंग्लिश मिडियम जामखेड तालुक्यामध्ये धोत्री शिवारामध्ये एक इंग्लिश मिडियम शाळा आहे. ते शाळेमध्ये किमान सातशे ते आठशे मुलं शिकतात. ते पहिलीपासून तर आठवीपर्यंत तिथे शाळा आहे. माझं म्हणणं एकच आहे, तिथं जे लगत गोडाऊन आहे उद्या अनुचित प्रकार घडू नये यासाठी माझं मी ब भांडण्याचं काम करतोय, पण शासन दरबारी त्याची दखल घेतली जात नाही, ही दुःखद बाब आहे. जर शाळा आधी होती तर मी तक्रार केली नसती, परंतु जर पाहायला गेलं तर गोडाऊन हे पहिलं होतं आणि शासकीय नियमाप्रमाणे ज्वलनशील पदार्थ गाव वस्तीच्या बाहेर असलं पाहिजे आणि शाळा फक्त नऊ मीटर अंतरावर आहे, ही शोकांतिका आहे. तिथले नगरपालिका नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, तहसीलदाराला मी ज्यावेळेस तक्रार दिली तर तहसीलदाराचं पत्र माझ्याकडे आहे. त्या पत्रामध्ये उघड उघड त्यांनी लिहिलं आहे की बाबा ही गंभीर बाब आहे आणि या गंभीर बाबीच्या अनुसरून तुम्ही कारवाई केली पाहिजे. जेव्हा त्यांचा अहवाल तहसीलदारांनी मागवला तर त्यांना फक्त अंतर मोजून दिलं, म्हणजे किती शोकांतिका आणि हसण्यासारखी बाब आहे. यांना मेंदू यांचा गुडघ्यामध्ये आहे का, अशी मला बोलायची वा वारी आली की जिथं ज्वलनशील पदार्थ स्फोट होऊन उद्या अनुचित प्रकार घडू शकतो, जीवित हानी होऊ शकते. म्हणजे आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ताजं उदाहरण, सिव्हिलमध्ये सगळी यंत्रणा असून तिथं पेट तिथं स्फोट झाला आणि तिथं आग लागली, म्हणजे सगळं सिस्टीम असताना आग लागली. मग इथं शाळाजवळ लहान लहान मुलांची जबाबदारी कोण घेणार? उद्या जर अनुचित प्रकार घडलं तर तहसील जबाबदारी घेणार, नगर परिषद घेणार का शाळा घेणार? त्याच्यामुळे माझं प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की मी आंदोलन आज माझं उपोषण सुरू आहे. मी त्यांना गाईडलाईन दिली होती की आठ अकरा आठ एक दोन हजार तेवीस रोजी जर कारवाई नाही झाली तर मी उपोषणाला बसणार. मी आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. जर शासनाने माझी दखल घेतली नाही तर राज्यात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आंदोलन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळे शासनाला मी मन द मनापासून हात जोडून विनंती करतो की माझी दिलेली तक्रारीची दखल घ्यावी. एवढेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.